ठाणे शहर जिल्हा काँग्रेसच्या वतीनं आज स्टेशन रोड येथील काँग्रेस कार्यालयाबाहेर शेकडो कार्यकर्ते एकत्र येत शहर काँग्रेस अध्यक्ष ॲडव्होकेट विक्रांत चव्हाण आणि प्रदेश काँग्रेस सरचिटणीस मनोज शिंदे यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसचे राष्ट्रीय नेते राहुल गांधी यांनी भारत जोडो न्याय यात्रेदरम्यान आसाम इथे भारतीय जनता पक्षाकडून झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध करत जोरदार घोषणा दिल्या. याप्रसंगी बोलताना शहराध्यक्ष ॲडव्होकेट विक्रांत चव्हाण यांनी सांगितलं की भारत जोडो न्याय यात्रेदरम्यान झालेल्या हल्ल्याचा निषेध करत एकीकडे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी मोठी स जनतेला आवाहन करतात की राम मंदिराचा उत्सव सर्वत्र साजरा करा, जवळच्या मंदिरात जाऊन पूजाअर्चा करा आणि त्याच प्रसंगी काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांना मंदिरात जाण्यापासून रोखण्यात येतं, असा दुजाभाव कशा करता करतायत असा सवाल करत भारतीय जनता पक्षाकडून जिथे जिथे काँग्रेसला रोखण्याचा प्रयत्न करेल तिथे काँग्रेसचा एकूण एक कार्यकर्ता नव्यानं उभारी घेऊन त्याचा निषेध करेल असं सांगितलं. याप्रसंगी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सरचिटणीस मनोज शिंदे यांनी सांगितलं की राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या भारत जोडो न्याय यात्रेदरम्यान जनतेकडून मिळत असलेला प्रतिसाद पाहून भारतीय जनता पार्टीचे नेते पूर्णपणे बिथरले असून संविधानात्मक आणि लोकशाही मार्गानं निघालेल्या भारत जोडो न्याय यात्रेदरम्यान झालेला हल्ला म्हणजेच लोकशाही संपवण्याचा डाव असल्याचा आरोप करत त्यांनी कितीही प्रयत्न केले तरी भारत जोडो न्याय यात्रा ही निश्चित केलेला टप्पा पार करेल असं सांगितलं.